श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे पंधरा नोव्हेंबरचे प्रवचन काळजीचे मूळ करते जावे लागते का? नाही। जो स्वतःच आनंद रूप आहे त्याने आपण होऊन मी दुःखी आहे असे मानून घेतले आहे एक जण आपले तोंड आरशात पाहायला गेला पण त्याला ते दिसले नाही त्यावर दुसरा एक जण म्हणाला मी दाखवितो असे म्हणून आरशावर मळ बसला होता तो पुसून त्याने त्यात त्यान पाहायला सांगितले तेव्हा तोंड स्वच्छ दिसले त्याचप्रमाणे साधू लोक करीत असतात ते आपल्याला सांगत असतात की तूच ब्रह्मरूप आहेस म्हणजे तू स्वतः सिद्ध आणि आनंद रूप आहेस परंतु आपण काय करतो की हा प्रपंच माझा आहे असे समजतो आणि त्यामुळे त्यातले सर्व सुख दुःख आपण लादून घेतो ज्याने तो रक्षण करण्याची शक्ती असते आणि तो ते आपल्या इच्छेप्रमाणे करीतही असतो पण तिथे आपल्यावर करतेपणा ओढून घेऊन आपण सर्व काळजी करीत बसतो वास्तविक आपल्या हाती काय आहे परमात्म्याला काय करायचे ते तो करीत असतो आपण मात्र काळजी करून क्षीण करून घेत असतो म्हणूनच काळजी सोडून देऊन आपण भगवंताला शरण होऊन राहावे आपण त्याचे होऊन राहिले म्हणजे आपल्याला सुखदुःख होत नाही आणि मग आपल्याला त्या आनंदाचा लाभ मिळतो काळजी ही मोठी विलक्षण असते एका माणसाला आपल्या मुलाला चांगली नोकरी लागावी याची काळजी होती पुढे त्याच्या मनाप्रमाणे नोकरी लागल्यावर त्या मुलाच्या लग्नाची काळजी सुरू झाली काही दिवसांनी लग्न झाले मग पुढे सून चांगली वागत नाही म्हणून काळजी लागली नंतर तिला मूल होईना म्हणून काळजी लागली काही दिवसांनी तिला मूल झाले त्या मुलाला फिट येऊ लागले म्हणून त्याला काळजी लागली शेवटी आणखी काही दिवसांनी मुलाची फिट बरी झाली पण त्या म्हाताऱ्यालाच फिट्स येऊ लागल्या आणि अखेर काळजी करीत करीतच तो मरून गेला काळजी ही आपल्याला भगवंतापासून खरेच काळाच्या स्वाधीन करते आपण काळाच्या स्वाधीन झालो की आपली बुद्धी भ्रष्ट होते खरे म्हणजे काळजीचे मूळ माझे आणि आहे आणि खुद्द करते व्यवहारी माणसे मोठे हुशार असतात भगवंताला साक्ष ठेवून काळजी करतात हा तर त्याच्याही पेक्षा मोठा गुन्हा आहे काळजी लागणे स्वाभाविक का आहे ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे काळजीने आपल्याला धरण्याच्या ऐवजी आपणच काळजीला घट्ट धरून ठेवतो मग ती सुटणार कशी ज्याने भगवंत आपल्यास करून घेतला त्याला काळजीचे कारण उरत नाही श्रीराम समर्थ संकट आले तर काळजी करू नये भगवंत करतो ते आपल्या हिताचेच करतो ही दृष्टी असावी श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ